अरे माग कर, बूम माग कर.
एक मिनिट सर, सर विशाल विशाल एकच मिनिट.
हां.
बाय बरोबर.
तुम्ही मतदान केलं आहे आणि मतदारांना काय आवाहन करणार?
आज गोंडेगाव येथे माझ्या जन्मगावी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि ग्रामदैवत हनुमान हनुमानाचं दर दर्शन घेऊन या ठिकाणी मी मतदानाला आलेलो आहे. मी माझं मतदान पण झालेलं आहे आणि मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करू इच्छितो की माझे अनुक्रमांक तीन अनुक्रमांक तीन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला द्याल.